राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा हेच विकासाचं केंद्र मानून जिल्ह्यातल्या लघु उद्योजकांना आणि व्यावसायिकांना उद्योगधंद्यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करून देश सक्षम करण्याच्या दृष्टीनं जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदा होत आहेत. सातारा जिल्ह्यातील गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन पुणे विभागीय उद्योग सहसंचालक एस. जी. राजपूत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लघु उद्योजक आणि बचत गटांच्या काही निवडक उत्पादनांच्या प्रदर्शनाचं उद्घाटनही करण्यात आलं. सातारा जिल्ह्यामध्ये सुमारे 37,000 लघु उद्योजक असून यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या बरोबर सुमारे 1200 कोटी रुपयांची गुंतवणूक करार करण्यात आले. आगामी काळात सातारा जिल्ह्यातून संरक्षण क्षेत्र, अवकाश क्षेत्र या क्षेत्रामध्ये लघु उद्योजक निर्माण करणं, एक जिल्हा एक उत्पादन या योजनेअंतर्गत स्ट्रॉबेरी आणि गूळ प्रक्रिया उद्योगावरही प्रामुख्यानं भर दिला जात आहे. आगामी काळात निर्यात वाढीसाठीही प्रयत्न केले जाणार असल्याचं पुणे विभागीय उद्योग सहसंचालक जी राजपूत यांनी यावेळी सांगितलं.
आणि स्ट्रॉबेरी हे दोन प्रॉडक्ट असून त्यांना कसं निर्यात भूमी किंवा एक्सपोर्ट ओरिएंटेड करता येईल याचा एक मोठ्या प्रमाणावर शासन स्तरावरती किंवा जिल्हा स्तरावरती याचं विचारमंथन चालू आहे. त्याचप्रमाणे एक्सपोर्ट कसं वाढेल, म्हणजे एक्सपोर्ट वाढवण्यासाठी टेक्नॉलॉजीचा बेस लागेल. म्हणजे हे विन विन सिच्युएशन, टेक्नॉलॉजी आणि एम्प्लॉयमेंट जनरेशन ह्या दोघांची सांगड घालून जिल्ह्याचा विकास, औद्योगिक विकास मोठ्या प्रमाणावर कसं करता येईल हेही ह्या आजच्या समिटचा उद्देश आहे.